ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. MCHI तर्फे भाविकांना यंदाही नवरात्रोत्सवामध्ये पर्वणी मिळणार आहे. कोपरीतील जकात नाक्यावरील भव्य मैदानामध्ये 3 ऑक्टोबरपासून उत्सव बॉलिवूडमधील ढोल किंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीमध्ये यंदा हा उत्सव रंगणार आहे. या निमित्ताने प्रसिद्ध गायिका द्रविता चोक्सी, ओबेराय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांचे सूर या ठिकाणी गुंजतील आणि त्यांच्या तालावर हजारो ठाणेकर ठेका धरतील, अशी माहिती या कार्यक्रमाचे आयोजक श्री जितेंद्र मेहता यांनी दिली. महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या ठाणे शहरामध्ये यंदाही नवरात्रोत्सवात रासरंग 2024 उत्सव आयोजित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली 2017मध्ये MCHIने या कार्यक्रमाला सुरुवात केली. यंदा हा कार्यक्रम नवी उंची गाठणार असून ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावर 3 ते 12 ऑक्टोबर दरम्यान सायंकाळी 7 वाजता मातेच्या उत्सवाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी या उत्सवाचे मंगळवार दिनांक 17 रोजी आज मंगलमय वातावरणात भूमिपूजन समारंभ झाला. बदलत्या ठाण्यातील नागरिक, तरुण पिढीची स्पंदने लक्षात घेऊन MCHI CREDAI आणि आशर ग्रुप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने यंदाही हा उत्सव रंगणार आहे. ढोलकिंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत गायिका द्वविता बोक्सी, ओबेरॉय, फिरोज लाडका आणि हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरांमध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटता येणार आहे. बॉलिवूडमधले अनेक अभिनेते आणि अभिनेत्री यावेळी उपस्थित राहतील, अशी माहिती श्री जितेंद्र मेहता यांनी दिली. नेत्रदीपक रोषणाई या निमित्ताने असेल. www.rasrang.in या वेबसाईटवर याचं थेट प्रक्षेपण केलं जाईल, अशी माहिती श्री मनीष खंडेलवाल यांनी दिली. 10 दिवसांच्या उत्सवाला 12,000हून अधिक भाविकांची उपस्थिती अपेक्षित आहे, असं देखील या निमित्ताने सांगण्यात आलं. सुरक्षेची संपूर्ण काळजी या निमित्ताने घेण्यात आली आहे. 1 लाख चौरस फूट क्षेत्रामध्ये या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. सुरक्षेसाठी 200हून अधिक बाउन्सर्स आणि सुरक्षा रक्षक, 50हून अधिक CCTV camera, डॉक्टरांसह वैद्यकीय पथक या ठिकाणी तैनात करण्यात आलं असल्याची माहिती श्री जितेंद्र मेहता यांनी दिली. यावेळेस खासदार श्री नरेश म्हस्के हे देखील उपस्थित होते.
3 अक्टूबर पासून 12 अक्टूबर पर्यंत ये कार्यक्रम है. पूर्ण अपना सिक्योरिटी का व्यवस्था किया है, पार्किंग का एम्पल व्यवस्था है. तो सगळ्याला मी आमंत्रित करतो की हे टाइम पण 2024 मध्ये राजस्थान रोकिंग होणार आहे. तो सगळा म्हणजे पूर्ण मुंबईवासी, मीरा भाईंदर, बोरिवली सगळे पासून लोक इथे दांडिया लवर्स will join here. पुण्यामधून येते लोक, नाशिकमधून येते, तो सगळ्याला हार्दिक स्वागत आहे.
कोणकोणत्या प्रकारचे सेलिब्रिटी या ठिकाणी यावर्षी?
पूर्ण आम्ही सगळे IAS officer, IPS ऑफिसरला बोलवतो. तीन चार फिल्मच्या इनॉग्रेशन होणार, मराठी आर्टिस्ट येणार, मराठी film artist, Gujarati film artist, सगळ्यांना आम्ही निमंत्रित करतो आणि नेहमीप्रमाणे ते 10 दिवसपर्यंत डेली सेलिब्रिटी आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज टेंभी नाक्यावरील जय अंबे मा सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या उत्सवाचं भूमिपूजन करण्यात आलं. यंदा देखील अतिशय दिमाखदार पद्धतीने या उत्सवाचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिली. भूमिपूजनाच्या वेळेस खासदार श्री नरेश म्हस्के, आमदार श्री निरंजन डावखरे, माजी आमदार श्री रवींद्र फाटक हे देखील उपस्थित होते. धर्मवीर आनंद दिघे यांनी या उत्सवाला सुरुवात केली. त्यानंतर खऱ्या अर्थाने हा लोकोत्सव ठरला. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या उत्सवाची ख्याती आहे. त्यामुळे या ठिकाणची देवी ही महाराष्ट्रातल्या भाविकांचं श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रातल्या विविध भागात या ठिकाणी नागरिक दर्शनार्थ येतात आणि त्यामुळेच यंदा देखील अतिशय उत्साहामध्ये हा संपूर्ण उत्सव साजरा केला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिली. नगरसेवक श्री एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने जय भवानी नगर परिसरामध्ये गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा देखील अतिशय उत्साहाने हा गणेशोत्सव या ठिकाणी साजरा झाला. काल या निमित्ताने हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील महिला यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. भजन आणि संगीताच्या कार्यक्रमाचं देखील या निमित्ताने आयोजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलं. सहाय्यक पोलीस आयुक्त हेमंत शिंदे, पोलीस निरीक्षक श्री शिवाजी गवारे हे यावेळेस आवर्जून उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.